नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत मिठाचे प्रभावी उपाय अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी. यामुळे अचानक धन प्राप्तीसुद्धा होते. तर कोणते आहेत ते उपाय आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. त्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मिठाचे काही उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले आहेत, जे केल्याने व्यक्ती अनेक समस्यांपासून मुक्त होऊ शकते. स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या अनेक गोष्टी ज्योतिषशास्त्रात वापरल्या जातात. जेवणाची चव वाढवण्यासाठी मीठ वापरले जाते. त्याचबरोबर जीवनातील समस्यांवर मात करण्यासाठी मिठाचे उपाय ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहे. असे मानले जाते की मिठाचे उपाय अतिशय जलद परिणाम दर्शवतात. मिठाचा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवतो. एवढेच नव्हे तर पैशांशी संबंधित समस्या देखील दूर होतात, कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवीन मार्ग निघतात. मात्र यासाठी मिठाचा म्हणजेच बारीक मिठाचा नव्हे तर खड्या मिठाचा वापर करणे आवश्यक आहे. ते समुद्र मंथनातून उत्पन्न झालेले आहे, म्हणूनच त्या मिठाला लक्ष्मीचा भाऊ देखील म्हटले आहे. त्याचा वापर केल्याने घरामध्ये वैभव लक्ष्मी नांदते. त्यासाठी कोणते उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती मी शेअर करणार आहे. मीठ आपल्या जेवणाचा आणि जीवनाचा अविभाज्य भाग आहे. मीठ जास्त असेल तर पदार्थ खारट होतो आणि नसेल तर पदार्थ अळणी होतो, म्हणून त्याचे प्रमाण संतुलित असावे. जीवनातही प्रत्येक गोष्टीचा वापर मिठासारखा संतुलित प्रमाणात करावा लागतो. सगळ्यात पहिली गोष्ट जी मिठाच्या बाबतीत आपल्याला करायची आहे ती म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये असलेले मीठ कधीही संपू द्यायचं नाही. आपल्या स्वयंपाकघरामध्ये मिठाचे एकच पॅकेट ठेवायचे आहे. मीठ बरणीमध्ये भरून ठेवल्यानंतर त्यामध्ये दोन लवंगा टाकायच्या आहेत. यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांचे आरोग्य चांगले राहते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. पण मीठ कधीही स्टील किंवा लोखंडी भांड्यामध्ये ठेवू नये. याशिवाय मीठ थेट एखाद्याच्या हातात दिले जाऊ नये आणि ते घेऊ देखील नये. यामुळे परस्पर संबंध खराब होतात. अशी मान्यता आहे की मीठ नेहमी शुक्रवारच्या दिवशी खरेदी करून आणावे. प्रत्येक शुक्रवारी नाही शक्य झालं तर किमान महिन्यातील एखाद्या शुक्रवारी तुम्हाला खडे मीठ खरेदी करून आणायचं आहे. आता मिठाचे हे उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचे आहेत हे आता आपण जाणून घेऊया. आपल्याला जेव्हा खूप थकवा येतो तेव्हा आपण गरम पाण्यामध्ये मीठ टाकून त्या पाण्यात पाय बुडवून ठेवतो. तसे केल्याने शरीरातील थकवा चुटकीसरशी दूर होतो. हाच प्रयोग आपण आंघोळीच्या वेळेस केला तर त्याचाही निश्चितच फायदा होतो.
आठवड्यातून एक दिवस आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून आंघोळ करून पहा. शरीराला आलेली मरगळ, मनावर चढलेला आळस दूर होऊन मन आणि शरीर प्रसन्न होईल. मीठ अस्वच्छता आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करणारे नैसर्गिक घटक आहे. याचा वापर आपण रोज आपल्या घराची फरशी पुसताना ज्या पाण्यात करायचा आहे, त्यामुळे संपूर्ण घरामध्ये असलेले वास्तुदोष हळूहळू नष्ट होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आपल्या अवतीभोवती ऊर्जेचे जे वलय असते ते सकारात्मक असेल तर कामाला गती मिळते आणि नकारात्मक असेल तर कामे खोळंबून जातात. आपल्या घराच्या बाथरूममध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता असते. बाथरूममध्ये आपण कुठलाही उपाय करत नाही, पण बाथरूममध्ये आपण मिठाचा वापर करू शकतो आणि हा उपाय केल्यामुळे बाथरूममध्ये असलेली नकारात्मकता जी संपूर्णपणे नष्ट होते, एवढा हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्हाला प्रत्येक शनिवारी करायचा आहे. तुम्हाला प्रत्येक शनिवारी शक्य नसेल तर किमान अमावस्येला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला उपाय करण्यासाठी काचेची एक वाटी म्हणजेच बाऊल वापरायचा आहे आणि त्यात तुम्हाला थोडंसं खडे मीठ भरून घ्यायचं आहे, बारीक नाही. बाथरूममध्ये अशा ठिकाणी ठेवायचे जिथे कोणाच्या दृष्टीस देखील पडणार नाही. बाथरूममध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा नीट शोषून घेते आणि तुमच्या घरात त्याचे चांगले परिणाम तुम्हाला दिसून येतात. त्यानंतर त्याचा एकत्रित वापर वास्तूसाठी अतिशय परिणामकारी ठरतो. एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये नैसर्गिक मीठ म्हणजे खडे मीठ, चार ते पाच लवंगा एकत्र करून ती वाटी घरातल्या कोणत्याही कोपऱ्यात ठेवून द्यावी. या प्रयोगाने घरातील केवळ नकारात्मक ऊर्जा नष्ट होत नाही तर आर्थिक अडचणी देखील कमी होतात. मीठ आणि लवंगा यांच्या मिश्रणाचे पाणी घरामध्ये फवारले असता घरामध्ये इतका सुगंध दरवळत असतो की बास होईना. असंच छोट्या छोट्या वाट्यांमध्ये खडे मीठ भरून त्यामध्ये लवंग टाकून तुम्हाला प्रत्येक रूममध्ये ठेवायचे आहे. प्रत्येक रूममध्ये ठेवणे शक्य नसेल तर किमान तुमच्या घराच्या हॉलमध्ये तुम्ही एखाद्या काचेच्या बाउलमध्ये खडे मीठ भरून त्यावर पाच ते सात लवंगा ठेवायच्या आहेत आणि ही वाटी तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायची आहे जिथून ते कोणाचेही दृष्टीस पडणार नाही. घरातील जी काही नकारात्मकता आहे ती शोषून घेण्याचं काम त्या वाटीमध्ये असलेलं मीठ करत राहील. हे खडे मीठ ठेवल्यानंतर मिठाला जर पाणी सुटलं किंवा खडे मीठ पिवळं पडू लागलं तर त्यावेळेस तुम्हाला ते किचन सिंकच्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. आधी सांगितल्याप्रमाणे खडे मीठ लक्ष्मीचा भाऊ आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये धनहानी होत असेल तर लक्ष्मी प्राप्तीचा सगळ्यात प्रभावी उपाय आहे शुक्रवारी करून बघा. तुमच्या घरामध्ये असलेली आर्थिक समस्या जी आहे ती हळूहळू नष्ट व्हायला लागेल. जोपर्यंत तुम्हाला परिणाम जाणवत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करा किंवा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करून दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी हे पान जे आहे ते तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे आणि हे मीठ जे आहे ते तुम्हाला किचन सिंकच्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे.
माहिती जर आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मिळूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. तर आज आपण काय पाहिलं? मिठाचे प्रभावी उपाय. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अचानक या उपायामुळे धनप्राप्ती होते. तर मिठाचे काही उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले आहेत, जे केल्याने व्यक्ती अनेक समस्यांपासून मुक्त होऊ शकते. स्वयंपाकघरामध्ये वापरल्या जाणाऱ्या अनेक गोष्टी ज्योतिषशास्त्रामध्ये आपल्याला वापरल्या जातात. जेवणाची चव वाढवण्यासाठी मीठ वापरले जाते. त्याचबरोबर जीवनातील समस्यांवर मात करण्यासाठी मिठाचे उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे. हे देखील नियम कायम लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे पूर्व, ईशान्य व उत्तरेला फुलं झाडं लावावी, सुकलेलं झाड ठेवू नये. पूर्व, उत्तर, ईशान्येला तुळस लावून तिची दररोज पूजा करावी. घरामध्ये कोणतंही काम करताना पूर्व, ईशान्य व उत्तर दिशेला तोंड करून करावे. कामे यशस्वी होतील. स्त्रियांनी सकाळी लवकर उठून अंघोळ करून हळद कुंकू वाहून उंबरठ्याचे पूजन करावे. दोन रंगांची रांगोळी काढावी व नंतर तुळशीला पाणी घालून हळद व कुंकू वाहावे आणि नंतरच स्वयंपाक खोलीत जाऊन पुढच्या कामाला सुरुवात करावी. सकाळ संध्याकाळ उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला तुपाचा दिवा लावावा. स्त्रियांनी सोवळं ओवळं पाळावं. स्वयंपाक मनापासून करावा. सर्व सण पारंपरिकरित्या साजरे करावे. किचनच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये मातीचे पाण्याचे भांडे ठेवून त्याच्यातील पाणी प्यावे. किचनच्या बेसिनमध्ये रात्री खरकटी भांडी तशीच ठेवू नये. पुरुषांनीच आंघोळ करून घरातील मंदिरातील देवी देवतांची पूजा करून घ्यावी. मंदिरामध्ये कुलदैवत, कुलदेवी, घंटी, गणेशमूर्ती, शंकराची पिंड, लंगडा बाळकृष्ण, शंख तसेच आराध्य दैवत असावे. तर आपण मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.